नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या श्रद्धास्थानावर बोलणार आहोत. महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे जेजुरीचा खंडोबा. आपल्याकडे जेजुरीचा खंडोबा, इतिहास आणि उपासना यावर आधारित माहिती आहे.
हो, नमस्कार. आणि khandoba म्हटलं की एक अथांग विषय आहे खरं तर.
अगदी. तर मग सुरू करूया का? म्हणजे खंडोबाचा उगम कसा झाला, मंदिराची काय वैशिष्ट्ये आहेत, तिथल्या परंपरा, या सगळ्याचा थोडा उलगडा करूया.
नक्कीच. इतिहास आणि श्रद्धा यांचा हा मिलाफ आहे आणि तो खूप म्हणजे खूपच रंजक आहे.
आणि मला वाटतं सुरुवातीलाच हे सांगणं महत्वाचं आहे की khandoba किती सर्वसमावेशक आहे.
हो, अगदी. म्हणजे हीच त्याची सगळ्यात मोठी ओळख आहे असं मला वाटतं. मूळचा तो लोकदेवता, पण नंतर त्यात शिव, सूर्य, कार्तिकेय यांचेही गुणधर्म आले असं मानलं जातं.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे maratha, dhangar अशा अनेक जाती जमाती तर आहेतच, पण काही मुस्लिम बांधवसुद्धा मल्लू खान म्हणून त्याला मानतात.
हो, हे खरंच खूप वेगळं आहे. म्हणजे दख्खनच्या इतिहासात हे कसं धर्म आणि संस्कृती एकमेकांत मिसळले होते याचं हे उदाहरण म्हणता येईल.
बरोबर. समाजाच्या विविध स्तरांना जोडणारी ही देवता आहे.
तर मग या देवतेच्या उगमाबद्दल काय कथा आहे? म्हणजे आपल्याकडे जे संदर्भ आहेत त्यात मणी आणि मल्ल राक्षसांचा उल्लेख येतो.
हो, ती कथा अशी आहे की मणी आणि मल्ल नावाचे दोन राक्षस होते आणि त्यांनी ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं होतं.
बरं.
मग अर्थातच वरदान मिळाल्यावर त्यांनी उन्माद माजवला. लोकांना, देवांना त्रास द्यायला सुरुवात केली. तेव्हा मग सर्व देवांनी मिळून शिवाला विनंती केली, साकळं घातलं.
आणि मग शिवाने अवतार घेतला.
अगदी. शिवाने मग खंडोबाचा अवतार घेतला. कपाळावर bhandara म्हणजे हळद, चंद्रकोर, तिसरा डोळा, असा एक योद्धा अवतार. आणि या अवतारात त्यांनी त्या राक्षसांचा नाश केला.
अच्छा.
आणि असं म्हणतात की मरताना मणी राक्षसाला पश्चाताप झाला. त्याने आपला पांढरा घोडा खंडोबाला दिला आणि प्रत्येक मंदिरात आपलं स्थान असावं अशी इच्छा व्यक्त केली.
अरे वा! आणि जेजुरीचं जे मुख्य मंदिर आहे ते एका गडावर आहे असं म्हणतात.
हो, पुणे जिल्ह्यात आहे हे ठिकाण. एका उंच टेकडीवर, म्हणजे साधारण 758 मीटर उंचीवर आहे ते मंदिर. म्हणूनच त्याला जेजुरी गड असंच म्हणतात.
आणि या मंदिराचं बांधकाम कधीचं आहे?
आतला गाभारा तसा जुना आहे, म्हणजे साधारण 12व्या 13व्या शतकातला मानला जातो. पण आज जे भव्य स्वरूप दिसतं ना आपल्याला, ते मुख्यत्वे 17व्या शतकात म्हणजे पेशव्यांच्या काळात विकसित झालं.
हो.
आणि ह्यात इंदूरच्या होळकर घराण्याचं योगदान खूप मोठं आहे.
हो.
अहिल्याबाई होळकर, तुकोजी होळकर यांनी बराच जीर्णोद्धार केलाय.
हो, मी वाचलं होतं की चिमाजी अप्पांनी वसईच्या लढाईतून जिंकलेल्या पोर्तुगीज घंटा भेट दिल्या होत्या.
अगदी बरोबर, त्याच काळातली गोष्ट आहे ही. त्यातली एक मोठी घंटा आजही तिथे आहे, बघायला मिळते.
आणि मंदिराची बांधणी वैशिष्ट्यपूर्ण आहे म्हणतात.
हो, ती हेमाडपंती पद्धतीची आहे. म्हणजे मोठे घडवलेले दगड एकावर एक रचून चुना न वापरता केलेलं बांधकाम. त्यामुळे ते थोडं किल्ल्यासारखं दिसतं.
बरं.
आवारात एक मोठा पितळेचा कासव आहे आणि गडावर जायला साधारण 385 payarya आहेत.
अच्छा.
आपल्याकडे जे संदर्भ आहेत त्यात कडेपठार आणि गडकोट असे दोन प्रकार सांगितलेत मंदिराचे. यात काय नेमका फरक आहे?
हो, कडेपठार जे आहे ना, ते मूळ आणि जुनं स्थान मानलं जातं. तिथे स्वयंभूलिंग आहे, म्हणजे नैसर्गिकरित्या प्रकट झालेलं, आणि khandoba म्हाळसा यांच्या मूर्तीही आहेत तिथे.
आणि तिथे जायला अवघड आहे का?
हो, जरा खडी चढलं आहे. जवळपास 750 payarya आहेत तिथे. तर गडकोट हे मुख्य मंदिर आहे, जिथे आपण आत्ता बोलत होतो, ते तुलनेनं नवीन. तिथे जास्त सोयीसुविधा आहेत आणि मुख्य उत्सव वगैरे इथेच होतात.
अच्छा.
इथे साधारण 450 payarya आहेत, सुंदर कमाने आहेत आणि खूप दीपमाळा आहेत, जवळपास 350 वगैरे.
आणि सगळीकडे हळदीची उधळण असते, सोन्याची जेजुरी म्हणतात ते यामुळेच ना?
अगदी. bhandara म्हणतात त्याला. ही हळद म्हणजे खंडोबाच्या पूजेचे एक मुख्य वैशिष्ट्य आहे.
हो.
bhandara हे सुबत्ता आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि विशेषतः सोमवती अमावस्येला इथे खूप मोठा उत्सव असतो भंडाऱ्याचा. हजारो भक्त येतात, हळदीची उधळण करतात.
नवविवाहित जोडपी पण येत आहेत असं ऐकलंय.
हो, नक्कीच. संतती प्राप्तीसाठी आशीर्वाद मागायला येतात आणि हळदीसोबत बेलपत्र आणि विशेष म्हणजे कांदा आणि वांगीसुद्धा खंडोबाला अर्पण केली जातात काही ठिकाणी.
खरंच?
हो.
हे वेगळं आहे.
हो.
आपण मगाशी म्हणालात की khandoba हा शिवाचा अवतार आहे, एक योद्धा आहे. हे त्याच्या मूर्तीमध्ये कसं दिसतं?
कडेपठारला तर शिवलिंग आहे, पण गडकोट मंदिरात जी मूर्ती आहे ती योद्ध्याच्या रूपातली आहे.
अच्छा.
सहसा घोड्यावर स्वार दाखवतात किंवा कधी नंदीवर सुद्धा. मिशीधारी, मोठे डोळे, हातात डमरू, त्रिशूळ, भंडाऱ्याचं पात्र म्हणजे हळदीचं आणि खडगं म्हणजे तलवार असते.
बरं.
काही मूर्तींमध्ये पत्नी म्हाळसा देवीसोबत राक्षसाचा वध करताना दाखवतात आणि खंडोबाचा कुत्रा असतो तो राक्षसाच्या मांडीला चावताना दिसतो कधीकधी.
म्हणजे या मूर्ती आणि परंपरांमधून खंडोबाचं एक बहुरंगी रूप दिसतं. शिवाचा अंश आहे, योद्धा आहे, लोकांचा देव आहे आणि त्यांच्या पत्नी म्हणजे म्हाळसा आणि बाणाई त्या पण वेगवेगळ्या समाजातून आलेल्या आहेत ना?
अगदी बरोबर. म्हाळसादेवी लिंगायत वाणी समाजातून आणि बाणाई dhangar समाजातून. हे जे सामाजिक मिश्रण आहे ना, ते त्यांच्या कुटुंबात पण दिसतं आणि पूजेत सुद्धा.
पूजेत कसं?
खंडोबाचे पुजारी गुरव समाजाचे असतात, जे परंपरेने ब्राह्मण नाहीत आणि पूर्वी वाघ्या मुरडी असायचे.
हो, जागरण गोंधळात असतात ते.
हो, ते देवाची गाणी म्हणत कथा सांगायचे, नाचायचे. अर्थात मुरडीची जी प्रथा होती ती आता कायद्याने बंद झाली आहे, पण वाघे अजूनही ही सेवा करतात.
तर या सगळ्या माहितीचा जर आपण एकत्रित विचार केला तर दिसतं की khandoba कसा विविध समुदायांना एकत्र आणणारा देव आहे. भंडाऱ्याची ती अनोखी परंपरा, जेजुरीच्या गडावरचा तो इतिहास आणि श्रद्धेचा मिलाप, सगळंच खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे.
हो, नक्कीच.
khandoba महाराष्ट्रातल्या अनेक कुटुंबांचं कुलदैवत आहे आणि त्याला सकाम भक्तीचा देव असेही म्हणतात, म्हणजे भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा देव.
आणि मंदिराचा तो पिवळा धम्मक रंग आणि किल्ल्यासारखी रचना.
हो, ती त्याला एक वेगळीच ओळख देते, एकदम लक्षात राहतं ते. एक शेवटचा विचार म्हणून सांगतो. खंडोबाच्या उपासनेत फक्त विविध जाती जमातीच नाही, तर आपण पाहिलं की मुस्लिम समुदायासकट इतर धार्मिक घटकही कसे समाविष्ट झाले आहेत.
हो.
या एका देवतेच्या उपासनेतून शतकानुशतके ह्या दख्खनच्या पठारावर श्रद्धा आणि संस्कृती यांची देवाणघेवाण किती गुंतागुंतीची आणि रंजक झाली असेल, ह्यावर विचार करायला नक्कीच.